नमस्कार, स्वागत आहे तुमचं Me_n Kitchenमध्ये. आज मी अजिबात कडू न होणारे आणि बिना पाकाचे मेथीचे लाडू बनवले आहेत. हे मेथीचे लाडू हिवाळ्यामध्ये खायला खूप पौष्टिक असतात. तर तुम्हालाही असेच लाडू बनवायचे असतील तर हा Video शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी अचूक प्रमाण आणि कडू न होण्याच्या काही टिप्स सांगितल्या आहेत, तर तुम्ही हा Video नक्की बघा. चला तर मग Recipe ला सुरुवात करूया. तर Recipe सुरू करायच्या अगोदर मी तुम्हाला लागणारे साहित्य सांगते. तर इथे मी पाव किलो तूप घेतलं आहे, दोन चमचे खसखस, एक चमचा वेलची पावडर, साडेसातशे ग्रॅम किसलेला गूळ, पांढरा किंवा लाल कुठलाही चालेल, पन्नास ग्रॅम मेथी घेतली आहे, शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ, शंभर ग्रॅम मी अक्रोड घेतले आहे, त्याचबरोबर शंभर ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम डिंक, शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम खारीक आणि पाव किलो मी इथे खोबऱ्याचा किस घेतला आहे. मेथी पहिल्यांदा भाजून घ्यायची, ती एक ते दोन मिनिट थोडासा वास येईपर्यंत भाजायची, जास्त काळी नाही करायची. मेथी जर का लालसर भाजली गेली तर मग ती अजून कडू होते, त्यामुळे एक ते दोन मिनिटच भाजायची. भाजून झाले की प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड हो करून द्यायची. थंड झाल्यानंतरच मग ती वाटून घ्यायची. आपल्याला इथे रवाळ पेस्ट करून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही पावडर करायची, रवाळ पावडर करून घ्यायची. आणि या पन्नास ग्राम पावडरसाठी मी शंभर ग्राम तूप घेतलं आहे. ही पावडर आपल्याला शंभर ग्राम तुपामध्ये भिजत घालवायची आहे. असं केल्यानेच आपले मेथीचे लाडू हे कडू होत नाहीत, कारण की तुपामध्ये मेथी भिजायला घातली की मेथीचा कडूपणा पूर्णपणे क-, कमी होतो. तर साधारणतः इथे आपल्याला चोवीस तास म्हणजेच एक दिवस किंवा जास्तीत जास्त आपल्याला दोन दिवस ही मेथी भिजत ठेवायची आहे. तर मी एक दिवस भिजत ठेवली. बाकीचे जिन्नस भाजून घ्यायचे. इथे दोन चमचे खसखस मी तडतड उडेपर्यंत म्हणजेच लाल होईपर्यंत भाजून घेतली आणि मग त्याच कढईमध्ये खोबऱ्याचा किसही लाल भाजून घ्यायचा. म्हणजे लाडू हे महिनाभर टिकतात, लवकर खराब होत नाही. खोबरं हे असं लालच भाजायचं. खोबरं भाजून झालं की त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आणि थोडा थोडा डिंक घालून घ्यायचा, म्हणजे डिंक हा आतमध्येपर्यंत तळला जातो आणि तो व्यवस्थित फुललाही जातो. शिल्लक राहिलेल्या तुपात एक एक करून ड्रायफ्रूट्स आपण तळून घ्यायचे. बदामाची साल तडतडली की बदाम काढायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजलेले असतात. आणि मग असंच करत आपण काजू, अक्रोड आणि खारीक भाजून घ्यायची. अक्रोड भाजायला वेळ लागत नाही, ते अगदी एका मिनिटातही लगेच भाजून होतात, पण खारीक भाजायला वेळ लागतो, त्यामुळं खारीक हे व्यवस्थित कडक होईपर्यंत भाजायची, नाहीतर मग ती बारीक होत नाही. खारीक भाजली की काढून घ्यायची.
आणि मग आपल्याकडे जे शिल्लक तूप राहिलं होतं ते सगळं तूप टाकून घ्यायचं. तूप विरघळलं की मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आणि ते लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजत असताना गुठल्या सगळ्या फोडायच्या आणि तूप आणि पीठ हे एकजीव होईपर्यंत भाजत राहायचं. अगदी इथे दिसतंय तसं तूप आणि पीठ हे एकजीव झालेलं पाहिजे. हे व्यवस्थित भाजून झालं की मग त्याच्यामध्ये मेथी पावडर आपली जी भिजायला ठेवली होती आपण ती टाकून घ्यायची आणि ही पावडर ही एक मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायची. मेथी एक मिनिट परतून घेतली की मग त्याच्यामध्ये किसलेला गूळ टाकायचा आणि गॅसची फ्लेम बंद करायची. तूप गरम असल्यामुळे गूळ लगेच विरघळला जातो आणि गूळ आणि पीठ हे एकजीव होतं. हे असं एकजीव झालं की मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि तळलेले बाकीचे सगळे जिन्नस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि मग फ्लेवर येण्यासाठी इथे मी दोन चमचे सुंठ पावडर टाकली आहे, त्याचबरोबर एक चमचा वेलची पूड आणि हे सगळं मिश्रण आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ आणि तळलेले बाकीचे सगळे जिन्नस एकजीव होतात. आणि मग थोडं थोडं घेऊन हे बारीक करायचं, थोडंसं जाडसरच बारीक करायचं, म्हणजे लाडू आपले दाणेदार होतात. हे अगदी असं दाखवलं त्याप्रमाणे, जास्त मोठेही नाही जास्त बारीकही नाही. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण हे किती ओलसर झालेलं आहे. असं मिश्रण झालं की लाडू वळायलाही खूप सोपे जातात. मग एक एक करून तुम्हाला जसे हवे आहेत त्या साईजचे तुम्ही लाडू बांधून घ्या. इथे मी मीडियम आकाराचा लाडू बनवला आहे आणि तुम्ही बघू शकता लाडू किती छान आणि दाणेदारही दिसतोय. तर असे करून एक एक लाडू बनवून घ्यायचे. तर तुम्ही ही Recipe ट्राय करा. मी सांगितलेलं प्रमाण आणि पद्धत जर का वापरली तर तुमचेही लाडू अजिबात कडू होणार नाहीत. तर तुम्हीही लाडू बनवा आणि मला कमेंट करून सांगा.